भुजबळांच्या ऑफिसमध्ये आला आहे का फोन?
हां.
भुजबळांच्या ऑफिसमध्ये आला आहे का फोन?
नाही, मोबाईलवर लावला सर आपण फोन. संतोष गायकवाड बोलतो, बोला.
भुजबळांच्या ऑफिसमध्ये आला आहे का म्हटलं.
हां, काय झालं?
त्यांची सुपारी मिळाली मला मारायची.
हां.
त्यांना मारायची सुपारी मिळाली मला.
हां.
त्यांना मारायची सुपारी मिळाली म्हटलं मला.
तुम्हाला काय सुपारी मिळाली?
हां, त्यांना मारायची.
कोण बोलताय तुम्ही?
प्रशांत पाटील बोलतोय.
कुठून?
प्रशांत पाटील बोलतोय. त्यांना मारायची सुपारी मिळाली, त्यांना उद्या मी मारणार.
कोणी दिली सुपारी?
आपण सांगून काम करतो म्हणून मी तुम्हाला सांगायचं.
कोणी दिली सुपारी तुम्हाला?
दिले असेल कोणीतरी.
अरे बाप.
हॅलो.
पण काय साहेबांनी काय वाईट केलंय तुमचं? तुम्ही कशाला असं मारणार साहेबांना?
काय केलंय ते साहेबांना माहीत. ते आपण सांगून काम करतो म्हणून मी तुम्हाला सांगायचं काम केलं. ठीक आहे, ठेवा.